अमरन उपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार त्यावर आम्ही ठामित आणि करणार सुद्धा परवानगी आपण मिळणार सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणतात यापेक्षा या शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेला हत्यार दुसरा असू शकत नाही त्यामुळे रिस्पॉन्स तर राहणार नसता त्या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल ते परवानगी तर मिळणार नाही मिळाली आणि होणार मुंबईतच होणार परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे त्यांनी असा अहवाल दिला की सापडतच नाहीत तर पुन्हा एकदा मुंबई मराठवाड्यात आपण नोंदी शोधाव्यात हैदराबाद संस्थानमध्ये जाऊन नोंदी निजामकालीन शोधाव्यात आणि त्या समितीने एक दोन दिवसात काम करावं तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती मग आता त्या संदर्भात ती बैठक बा, असं असं वाटतंय शक्यता आहे माहीत नाही पण समिती काम करत आणि महाराष्ट्रात सुद्धा समितीनं पुन्हा काम करावं तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर आडिनार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या टॅक्टरवाल्याला जप्ती मानणार तुम्ही आडवा कसं काय अडवतात ते बघतो मी एका काय टॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत ते कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललो आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललो काय घाबरण्याचं कारण नाही कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करू नका जर आडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जवळ बसू सगळेचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढं कोणी बघू नका काय होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही गुन्हेल हो द्या जातीसाठी